Okay, done.
Hello.
जवळ घ्या, घ्या.
हॅलो.
हां.
प्रथमतः मी चव्हाण सरांचं मनापासून आभार मानतो, कारण
आवाज येते? माईक जवळ घ्या.
हॅलो, मी प्रथमतः चव्हाण सरांचं पहिल्यांदा मनापासून आभार मानतो की हा डाईट मला त्यांच्यामुळं मला प्राप्त झाला. त्याच्यामुळं मी आज शुगरचा पेशंट आहे. मी एकतीस मार्चला सेमिनारला आलो होतो. उमरजचे अमोल भोर म्हणून माझे भाचे आहेत, ते एकोणतीस तारखेला आमच्याकडे आले आणि मला त्यांनी ह्या डाईटबद्दल माहिती दिली. तर ती डाईटबद्दल माहिती दिल्याच्या नंतर मी एकोणतीस तारखेला मला ही डाईटची माहिती मिळाली आणि तीस तारखेला मी सरांकडे बुकिंग केलं. तीस सरां तीस तारखेला सरांकडे बुकिंग झाल्याच्या नंतर एकतीसला मी सेमिनारला आलो आणि तेव्हापासून हे डाईट फॉलो करत आहे आजपर्यंत. माझी शुगर त्यावेळेला दोनशे पासष्ट आणि आमच्या मिसेसची शुगर ही दोनशे साठ होती. आजला डाईट आम्ही मनापासून आणि सुरुवातीपासून तर आत्तापर्यंत फॉलो केल्यामुळं मी आज नॉर्मलवरती आलेलो आहे.
जवळ. टाळ्या.
त्याचं कारण फक्त एवढंच का कंद सरांचं मार्गदर्शन ज्या पद्धतीने त्यांनी केलं त्याच पद्धतीने मी ते फॉलो केलेलं आहे. माझ्या मिसेसनी पण त्याच पद्धतीने फॉलो केलं. आजला मी तिला आव आणू शकलो नाही, कारण का मी सूसमधून सकाळी निघालो त्यावेळेला पाऊस होता भरपूर, त्याच्यामुळे मी एकटाच आलो. आणि अक्षरशः म्हणजे जर का डाईट तुम्ही फॉलो केला तर तुम्हाला कोणताही आजार असो तुम्हाला गोळीची गरज पडणार नाही. आणि विशेष आहे का जर का तुम्ही मनापासून जर का तुम्ही सेमिनारला आला असाल आणि तुम्ही मनापासून आणि श्रद्धेने जर का त्याच्यावरती विश्वास ठेवून जर करत असाल तर याचं फळ तुम्हाला शंभर टक्के भेटणार.
आजला मला इतका आनंद होतोय की आयुष्यभर मला गोळी खावा लागली असती, पण ह्या डाईटमुळं माझी आजपासून म्हणजे मी एकतीसला आलो होतो मार्चला, तेव्हापासून मी गोळी बंदच केलेली आहे. कारण का मी ह्या डाईटवरती विश्वास ठेवला का जर गोळीमुळं सुद्धा शुगर कमी होत नाही आहे आणि डाईटनी कमी होती. त्याचं जिवंत उदाहरण आहे. मी म्हणजे पहिले पण रिपोर्ट काढलेले आणि आत्ता नॉर्मल झालेले पण रिपोर्ट काढलेले. तर अक्षरशः मी मनापासून पुन्हा एकदा चव्हाण सरांचं आणि कंद सरांचं आभार, विवार आभार.
आणि सर, तुमचं नाव सांगा आणि हळूहळू फोन नंबर सांगा.
माझं नाव आहे दिनकर नाथा कुटे. मी पुण्यामधून आलेलो आहे, सूस गावामध्ये राहतो आणि माझा नंबर आहे एक्क्याऐंशी एकोणपन्नास शेहेचाळीस झिरो तीन बावीस.
खूप खूप धन्यवाद सर. आज तुम्ही या ठिकाणी सेवेसाठी आलात, दिवसभर सेवा दिली आणि आज लाईव्ह अनुभव लोकांसमोर दिले. सरांसाठी जोरदार टाळ्या.